आत्ता काही वेळापूर्वी भाजप कार्यालयामध्ये devendra fadnavis यांचं भाषण झालं. त्यामध्ये ते असं म्हणाले की मराठवाड्यामध्ये एक समाज तयार समज तयार केला गेला मराठा समाजाचा, पण आपण मराठा समाजाला दोन्ही वेळे आरक्षण दिलं होतं, महामंडळ दिली होती, अनेक योजना सुरू केल्या होत्या, पण या निवडणुकीमध्ये तसा समज तयार करून दिला की मराठा विरोधी होता.
नाही नाही, समाज फेमस काय नाही, त्यांनी आणखीन तरी गैरसमजात राहू नये. समाज फेमस करून दिलेला नाही. जे खरं आहे ते आहे, जे खरं आहे ते आहे. तुम्ही आरक्षण दिलं, ते आरक्षण दिलं त्यावेळेस तुमचा उपकार फेडायला एकशे सहा आमदार मराठ्यांनी तुम्हाला निवडून दिले, पण पुढे चालून ते आरक्षण गेलं आणि लाखो पोरं आत्ताही परेशान आहेत ते दोन हजार चौदाचे आणि दोन हजार एकोणीसचे. आत्ता पण अं, समज कोणी निर्माण करत नाही, अं, करण्याचा काही प्रश्नच येत नाही अं, त्याच्यात. त्याच्यानंतर तुम्ही आत्ता दिलं, हे जे दहा टक्के दिलं आत्ताच, आता दुसरंही बोलतो, दहा टक्के दिलं त्याची तीच फजिती चालू आहे आमच्या पोरांची आत्ताही. कोणाला नोकरीमध्ये जाता येते तर कोणाला फॉर्म भरता येत नाही, तर कोणाचं नीटच सुरू नाही, तर कोणाचं तुमची वेबसाईट सुरू नाही, तर पुढे शासनाचंच काहीतरी अं, काड्या घातलेल्या आहेत, कुंकड ते झालेले, तुम्ही त्या पिना खुसू खुसू ठेवलेल्या आहेत, ते दहा टक्क्याचं तेच प्रोग्राम. तुम्ही महामंडळाचा विषय काढला, त्या महामंडळात जर चांगलं बघितलं तर गोरगरिबांपर्यंत ते महामंडळ कामालाच येत नाही. इतक्या अटी शर्ती घालून ठेवल्या तुम्ही त्याच्यात मरणाच्या. पुढं तुपल्या खात्यावर पैसेच आहेत का ते स्टेटमेंटच दाखवा मग तुम्हाला देऊ. त्याच्या खात्यावर पैसे येतात, तुमचं कर्ज घ्यायची काय गरज आहे आम्हाला? नवीन उद्योजक पोरं बनवायला तुम्ही निघालात गोरगरीब मराठ्यांची, तर त्याला अटी शर्ती कमी करून धडक दिलं पाहिजे कर्ज, बँकेला टार्गेट दिलं पाहिजे. आता बँकेमध्ये चक्रा घालून घालून पोरांनी फायली फेकून दिल्या त्या महामंडळाच्या, अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाच्या. तुम्हाला किती पोरं दाखवू मी? सोयीनुसार वसुल्यानुसार तुमच्या तुमच्या होत असत्या, पण जे खरे नव उद्योजक पोरं व्हायला पाहिजेत, व्यवसाय व्हायला पाहिजे, त्यांना कुठं काय त्याचा लाभ मिळाला? पोरं कदरून कदरून कर्ज बाजारी झाले तुला कित्येक बी दाखवीन मी तुम्हाला. काय दिलं? समज घातलेला नाही. याचा अर्थ असा नाही की मी त्यांना विरोध करतोय फडणवीस साहेबांच्या शब्दाला, याचा अर्थ असा नाही. पण जे खरं आहे ते आहे. समाज एवढा येडा नाही, बळच येड समाजाला बनविलं तर नाही. आता उघडे आता की तुम्ही सगळ्या सोयरीची अधिसूचना काढली, तिला पाच महिने उलटून गेले. दुसरं केसेस आम्हीच मार खाल्ला, आमच्याच पोरावर केसेस झाल्या आंतरवालीतल्या. महाराष्ट्रातल्या पोराने शांततेत रास्ता रोको केले, तुम्ही लाखात गुन्हे दाखल केले. कसा समाज मानता तुम्ही? समाज कसा म्हणू शकतात फडणवीस साहेब तुम्ही? जे सत्य आहे ते समाजानं बघितलं, समाजाने ते मान्य केलं. समाज असा मोगम कोणालाही नाही करत. आणि आजच नाही बोलत मी, हे पहिल्यापासून बोलतो. महायुतीने आमचे हाल केलेत हे, आणि महाविकास आघाडीने का तुपाचे डबे नाही दिलेले आम्हाला, हे आज नाही बोलत, आम्ही पहिल्यापासून बोलतोय. त्यांनी मरणात वाटोळ केलेलं आमचं आम्हाला माहिती आहे ना, पण तुम्ही ताजं केले, तुम्ही आत्ता मुस्काळ फोड आहे आमचं, त्याने जरा जुनं फोड होत.
पण तुम्ही जे सांगताय, पण त्यांचा दावा असा आहे की जे नॅरेटिव्ह तयार केलं विरोधकांनी
काय तयार केलं?
नॅरेटिव्ह म्हणजे समज, विचार समाजामध्ये
तयार नाही केला बाबा, गैरसमज नाही केला. मी म्हणतो आणखी ना फडणवीस साहेब तुम्ही भ्रमात भ्रमात नका राहू. मी एक साधं पोरग आहे, मी कोणत्या पक्षाचा नाही, मी भाजप नाही, राष्ट्रवादी नाही, काँग्रेस नाही, राष्ट्रवादी नाही, काहीच नाही. तुम्ही आणखीन तरी गैरसमज काढा तुमचा. तुम्ही असंच भ्रमात राहता, पुन्हा पुढचं टंबळ वाजून घेता. मला हे सरळ बोलायचं समज तुम्हाला नाही पटत ते बोललेलं. गैरसमज केलेलं नाही, जे घडलेलं आहे ते तुम्हीच मान्य करा की ह्या ह्या गोष्टी झाल्या. आता दहा टक्के दिलं पण ते कोर्टात आणखीन त्या पोराचे हाल आहेत. याच्याबरोबर ज्या पोरांनी ईसीबीसी मधून फॉर्म भरले, ज्या पोरांनी ईडब्ल्यू एस मधून फॉर्म भरले, त्या पोरांना कुणबी प्रमाणपत्र निघालेत म्हणजे ओबीसी आरक्षणाचे, त्या पोरांना इकडे येण्याचा रस्ता मोकळा करून द्या. ती नाराजी दूर होईल समाजाच्या पोरांची. महामंडळाच्या अटी शर्ती कमी करा, ती होईल. तुम्ही केसेस मागे घ्या, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करा. मराठा आणि कुणबी एकच कायदा पारित करण्यासाठी तुम्हाला आधार पाहिजे होता सत्तावन्न लाख म्हणून तुमच्याकडे मिळाला. कशाला मराठा अंगावर घेता उगाच? मी रोज सांगतोय दहा महिन्यापासून, आज नाही फडणवीस साहेब पर्सनल तुम्हाला सांगतोय मी की मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजाला जायचं नाही, माझ्या समाजाचा राजकारण मार्ग नाहीये, माझा पण नाहीये. आम्हाला आरक्षण पाहिजे, तुम्ही द्या. हे मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचते सरकारला, हे बार बार सांगतोय. माझ्या जागेवर जर दुसरा असतं ना तर आता एवढा फटका बसला म्हणला ते हवात उडाला असता असा, आणि ते म्हणलं असतं उपोषण नाही करायचं, पिपोषण नाही करायचं, लागा विधानसभेच्या तयारीला आपले लोक आमदार मंत्री करू. मला माझ्या समाजाला त्याच्यात नाही जायचं. हे सरकारमधल्या आमदाराचे डोके जरा टाळ्यावर आणा, आमदार बी कुंकड भरडते ती मीडियात. मला जायचं नाही म्हणूनच ते म्हणतोय, पण तुम्ही नाही दिलं ना तुम्हाला एकाला येऊन देणार नाही. हा, तुम्ही गैरसमज फैरसमज म्हणता ना, टक्केवारी ते गणित मोड सुरू झालं तुमचं. गणित मोड फणित मोड काय चालत नसते जनते पुढं. या जर खपा खप खपा खप शिक्के हाणू लागले ना, रपा रप पडणार आहे तुम्ही. हा,
तुमचं म्हणणं असं आहे की हा नॅरेटिव्ह नव्हता तरी वस्तुस्थिती आहे या सगळ्या मांडणीत असं.
तेच म्हणतोय त्यांना, तुम्ही लय हुशार आहेत, तुम्ही गैरसमज काढून टाका, गैरसमाजाच्या बाहेर जा. ते प्रवक्ते बावसाळे कुंकड बोलत तुमचे, थोडे त्यांना आकडा येसन टोचा, त्यांना नाकात येसन घाला त्यांच्या, आणि कासरा जरा निवार बांधा त्यांना. बावचाळे बोलू नका म्हणा, त्याचे फळ फडणवीस साहेबाला भोगा लागतील.